Samatashahi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उपजिल्हा रुग्णालय कारंजा लाड येथे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोषण महाकार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अ, पोषण प्रदर्शनचे देखील आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षतेस्थानी उपजिल्हा रुग्णालय कारंजा लाड येथील वैद्यकीय अ, अधीक्षक डॉक्टर सोळंके यांनी या प्रदर्शनीची पाहणी केली. या प्रदर्शनीमध्ये मेरा युवा भारत केंद्र यांचाही देखील सहभाग लाभला असून अ, यावेळी नागरिकांना पोषणाचे महत्त्व सांगण्यात आले. Samatashahi News Washim कारंजा.
आज उपजिल्हा रुग्णालय कारंजा लाड येथे अ, पोषण महानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये वेगवेगळ्या पोषक पदार्थ अ, यांची प्रदर्शनी लावण्यात आली आणि माता माता आणि बालकांकरिता जो आहार दिला जातो त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच पोषण महाची जी थीम होती, अ, पोषण भी पढाई भी, त्यानंतर बालकांकरिता आहार, मेनस्ट्रीमिंग, लठ्ठपणा आणि एक पेड माँ के नाम यावर सुद्धा अ, मार्गदर्शन करण्यात आलं. आणि हे पूर्ण प्रोग्राम महिनाभर आम्हाला राबवायचे आहेत आणि वेगवेगळ्या अंगणवाड्यांमध्ये आम्ही ते राबवणार आहोत. तर याकरिता अ, रुग्णालयातील सर्व कर्मचारी, सर्व इन्चार्ज सिस्टर आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक यांनी अ, सहकार्य.